नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, मी मागच्या तीन चार दिवसापासून काय नेहमी सांगत होतो की एन टी ए अशी इन्स्टिट्यूट आहे जी स्वायत्त संस्था आहे, त्यामध्ये फार कोणी इंटरफेअर करत नाही. त्यांना त्यांचं एक स्वतःचं एक इंडिपेंडंट सगळे अधिकार दिलेले असतात. त्याच संदर्भानं मागच्या पाच सात दिवसापासून अगदी सोशल मीडिया असेल, म न्यूज चॅनल असतील, सगळीकडं एन टी एच्या नीट परीक्षेमध्ये खूप खूप मोठा मॅटर झाला आहे, खूप घोळ झाला आहे, स्कॅम झाला आहे, अशा पद्धतीचे न्यूज आहेत. आणि काही अंशी ते प्रत्यक्षदर्शी पाहिलं तर सत्यही वाटतं, कारण खूप मुलांना आउट ऑफ मार्क्स मिळालेले होते. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे शॉकिंग विषय होता की ग्रेस मार्क्स देण्यात आले, जे मार्क्स मिळू शकत नाही तशा पद्धतीचा रिझल्ट एन टी एने पब्लिश केला. जसं की सातशे अठरा, सातशे एकोणावीस, सातशे सोळा, सोळा तर मिळू शकतात, सातशे अठरा, सत सतरा, अठरा, एकोणावीस अशा पद्धतीचे जेव्हा मार्क्स देण्यात आले तर सगळ्यांच्या पुढं प्रश्न उभा राहिला, असं कसं झालं, कसं होऊ शकतं. मग या संदर्भात खूप सारे एलिगेशन्स एन टी एवर लावण्यात आले. काही विद्यार्थ्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली, परंतु या सुप्रीम कोर्टामध्ये जी याचिका दाखल झालेली होती त्या संदर्भात आज हिअरिंग झाली आणि त्याचा निर्णय जो आहे तो आलेला आहे आणि तो काय आहे ते शॉर्टमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. एकूण एन टी एकडनं सुप्रीम कोर्टाकडनं एन टी एला एक महत्त्वाची नोटीस जाहीर झालेली आहे, जारी केलेली आहे. त्यामध्ये एन टी एवर जे जे आरोप लावण्यात आले त्याचं एन टी एनं व्यवस्थित उत्तर सुप्रीम कोर्टाला द्यावं अशा पद्धतीची जी सूचना सुप्रीम कोर्टाकडनं एन टी एला करण्यात आलेली आहे. आता त्यामध्ये कुठले आरोप लावण्यात आले त्याबद्दल आपण अवेअर आहोत की बाबा एन टी एमध्ये स्कॅम झाला किंवा खूप साऱ्या ठिकाणी पेपर उशिरा देण्यात आला, काही ठिकाणी पेपर लीक झाला, असे वेगवेगळे ॲलिगन्स जे आहेत ते एन टी एवर लावण्यात आलेले आहेत. दुसरा विषय असा आहे की याच्यानंतरची जी पुढची सुनावणी जी असणार आहे ती अकरा जुलैला घेण्यात येईल असंही एन टी ए सुप्रीम कोर्टाने एन टी एला म्हणजे जे ज्यांनी याचिका दाखल केली होती त्यांना सांगितलेलं आहे. आणि तिसरा महत्त्वाचा विषय जो सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा विषय होता तो म्हणजे जी काय Counselling प्रोसेस आता सुरू होणार आहे त्याला कुठल्याही प्रकारचा स्टे ह्या हा सुप्रीम कोर्टानं दिलेला नाही आहे. आणि या यामुळे एक महत्त्वाचा विषय मी आपल्या सगळ्यांसमोर सांगू इच्छितो, लवकरच एम सी सीकडनं ऑल इंडियाचं काउन्सिलिंगचं शेड्यूल हे पब्लिश होईल आणि त्या काउन्सिलिंगला आधारात घेऊन महाराष्ट्र सी टी सेलच्या माध्यमातून सुद्धा Counselling प्रोसेस ही लवकरच सुरू होईल असं आपल्याला या ठिकाणी लक्षात येत आहे. सो एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे की जे काय डिसिजन होणार आहे किंवा गाईडलाईन येतील सुप्रीम कोर्टाच्या त्या अकरा जुलैच्या हिअरिंगला काय येतील ते येतील, तुर्तास <coughs> Counselling प्रक्रिया सुरू होण्यास थांबवण्यास सुप्रीम कोर्टानं नकार दिलेला आहे आणि लवकरच जे ते प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होऊ शकते. एक अतिशय महत्त्वाचे अपडेट मी या ठिकाणी आपल्याला देतोय. एक महत्त्वाचा विषय आपल्याला शेअर केला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि असंच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.